कोणत्या शब्दात सांगू आई, तू माझ्यासाठी काय आहेस? भुकेल्या जीवाचा मायेचा घास तू, वेदनेनंतरची माझी पहिली हाक तू, अन माझा प्रगाढ विश्वास तू. हृदयाच्या स्पंदनातील माझा प्रत्येक श्वास तू, जीवनातील माझ्या सुखाची बाग तू. अधीमधी रागात सूर्याची आग तू, अंधारालाही दूर करणारा प्रकाश तू. माझी मायेची धरती अन छायेचं आकाश तू, मायेच्या पावसाचा ओलावा तू, जीवनी सुखाचा गारवा तू. आई, दूधरूपी अमृताचा गोडवा तू, अन शेवटच्या क्षणापर्यंतचा कुशीतील विसावा तू.